A7 news चॅनलमध्ये आपले स्वागत. पर्यावरण स्वच्छता आणि मतदार जनजागृतीचे धडे देत सायकलस्वार रमेश सानप करणार हिंगोली ते कन्याकुमारी 1570 किलोमीटर प्रवास. 13 दिवसात कन्याकुमारी गाठण्याचे ध्येय. देशभरात सुरू असलेली पर्यावरणाची हानी, सार्वजनिक ठिकाणी नागरिकांकडून होणारी अस्वच्छता टाळण्यासाठी हिंगोलीमधील एका सेवानिवृत्त स्थापत्य अभियंत्याने हिंगोली ते कन्याकुमारी असा 1570 किलोमीटरचा सायकलवर प्रवास सुरू करत जनजागृती करण्याचा नवा संकल्प केला आहे. रमेश सानप असे या सायकलस्वार सेवानिवृत्त स्थापत्य अभियंत्याचे नाव असून ते हिंगोली शहराच्या जवळ असलेल्या गंगानगर भागातील रहिवासी आहेत. या प्रवासादरम्यान स्वच्छता, पर्यावरण आणि मतदान जनजागृतीचा संदेश ते देशवासियांना देणार आहेत. यापूर्वी देखील त्यांनी हिंगोली ते कारगिल असा हजारो किलोमीटरचा प्रवास करत स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी भारताचा तिरंगा ध्वज फडकवला होता. रमेश सानप यांनी महाराष्ट्रातील प्रमुख धार्मिक स्थळावर देखील सायकलवरून दाखल होत स्वच्छतेचा संदेश देत जनजागृती केली आहे. आज हिंगोलीवरून त्यांच्या या सायकल प्रवासाला सायकल प्रेमींनी शुभेच्छा देत त्यांना कन्याकुमारी येथे जाण्यासाठी रवाना केले होते. यावेळी मनोज पिनगाळे, अनिल वडवाळकर, नितीन घन, संतोष बाराटे, इद्रिस चाऊस, शिवचरण ठाकूर, डॉक्टर गजानन शिंदे, प्रवीण काळबांडे, गजानन घुगे, राकेश पांडे, मारुती बोबडे, श्री कराळे सर, संतोष केकान, बाळू बांगर यांच्यासह हिंगोली शहरातील सायकल प्रेमींची उपस्थिती होती. A7 news साठी अनिस अहमद, हिंगोली. A7.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.